माका गावामध्ये.
तर्फे मी अभिनंदन करतो आणि त्यांच्या या कार्याला, पुढील कार्याला शुभेच्छा व्यक्त करतो. जय.
झाड हमखास फळ देतं, फूल देतं, पाणी देतं, पक्ष्यांना उघड रान देतं, श्वासासाठी ऑक्सिजन देतं, सगळ्या गोष्टी देतं झाड.
पावन गणपती देडगाव,माका, पाचुंदा आणि या तिन्ही गावचे दैवत पावन गणपती येथे वृक्षारोपणाचा लागवडीचा कार्यक्रम जैन सैनिक फाउंडेशनच्या वतीने पार पडलेला आहे. आणि आम्ही स्थानिक नागरिक या नात्याने या गावचे भूषण, आमचे सैनिक, आजी माजी सैनिक, आम्ही सर्वांनी त्या वृक्षारोपणाचं संगोपनाचं जबाबदारी आम्ही या ठिकाणी घेत आहोत. आणि इथं 111 वडाची झाडं आणि 50 इतर फुलझाडाची लागवड झालेली आहे आणि त्याचं संगोपन आम्ही एकदम अतिशय उत्कृष्टरित्या.
कुऱ्हाड बंद असं जे काही आव्हान केलेलं आहे त्यांनाही परिसराच्या वतीनं योग्य असा प्रतिसाद मिळाला आणि सगळ्यांनी कबूल केलं की आम्ही झाडावर कुऱ्हाड चालवणार नाही आणि या झाडाचा परिसर, गणपती मंदिराचा परिसर सुशोभित करू आणि भविष्य अभयारण्य निर्माण करू असा संकल्प चारी गावच्या ग्रामस्थांनी केलेला आहे.
बोला झाडाच्या नावानं, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
आज जैन सैनिक सेवा फाउंडेशन अहमदनगर व जैन वृक्ष बँक अहमदनगरच्या माध्यमातून नेवासा तालुक्यातील देडगाव,माका, पाचुंदा, हिवरे या चारही गावाच्या मध्यस्थानी असलेलं पावन गणपती मंदिरच्या या परिसरामध्ये 111 वडाची झाडे व 50 इतर फुलझाडांचं वृक्षारोपण कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला. या अहमदनगर जिल्ह्याचं खऱ्या अर्थानं वैभव असलेलं हे जागृत पावन गणपतीचं मंदिर आहे. खूप मोठा परिसर आणि सुंदर परिसर या ठिकाणी. या परिसराचं वैभव येणाऱ्या काळात या 111 वडाच्या झाडाच्या माध्यमातून आणि 50 फुलाच्या झाडाच्या माध्यमातून खूप सुंदर असा निसर्ग या ठिकाणी भविष्यामध्ये तयार होईल. आजच्या या कार्यक्रमासाठी राजकीय क्षेत्रामधून, सामाजिक क्षेत्रातून आमचे देडगाव, पाचुंदा, माका येथील माजी माजी सैनिकांनी खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी एक सहकार्य केलेलं आहे आणि सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी हा आजचा हा वृक्षारोपण सोहळा या ठिकाणी संपन्न झाला आहे. खऱ्या अर्थानं माणसाने प्रत्येक आपल्या जीवनामध्ये 2-3 झाडं लावणं अतिशय गरजेचं आहे आणि हाच ध्यास धरून धरून जैन सैनिक सेवा फाउंडेशन गेल्या 4 वर्षापासून अहमदनगर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी विविध देवस्थानावर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करत आहे. आज आपण जर पाहिलं या ठिकाणचं वडाचं झाड तर जवळपास 12 फुटाचं वडाचं झाड या ठिकाणी 111 वडाची झाडं लावलेली आहेत. येणाऱ्या काळात ही झाडे या परिसराला चांगला निसर्ग देतील. आमचे या ठिकाणी चारही गावचे माजी सैनिकांनी या ठिकाणी खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे. येणाऱ्या काळात देखील या ठिकाणी सैनिकाच्या माध्यमातून आणि चारही ग्रामपंचायतच्या माध्यमातून हा परिसर सुंदर करण्याचा मानस या ठिकाणी सर्व सरपंचांनी आखलेला आहे. मी आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालेल्या सर्वांचं या ठिकाणी जैन सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीनं धन्यवाद व्यक्त करतो आणि पावन गणपतीचरणी प्रार्थना करतो की आपण सर्वांनी यावर्षी खूप मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करावी असं मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गणपती बाप्पा मोरया.